मला एसटी महामंडळाचं अध्यक्षपद दिलंय, आम्ही ते अजून घेतलं नाही. सर्वजण म्हणतात आता दिलंय ते घ्या, आदिती ताईंच्या मंत्रिपदात घुसवाघुसकी करू नका, अशी खंत भरत गोगावले यांनी हसत हसत व्यक्त केली. त्याचवेळी पुढील मंत्रिमंडळात आदिती तटकरे यांच्यासोबत आपणही मंत्री असू, असेही त्यांनी आदिती तटकरे यांच्यासमोर स्पष्ट केलं. माणगाव एसटी बस स्थानकातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन मंत्री आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्या उपस्थितीत झालं. त्यावेळी गोगावले बोलत होते. याच कार्यक्रमात गोगावले यांचा उल्लेख एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून होत होता. मंत्री आदिती तटकरे यांनीही गोगावले यांचा तसाच उल्लेख करत एसटी संदर्भातील काही मागण्या देखील मांडल्या. महत्वाचं म्हणजे एसटी महामंडळाचे अध्यक्ष झाल्याबद्दल त्यांनी सत्कार देखील स्वीकारला. त्यामुळं आपली खंत व्यक्त करणारे भरत गोगावले यांच्या मनात नेमकं चाललंय काय, असा प्रश्न कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच पडला होता. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, महिला आघाडी जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुभाष केकानी, शिवसेनेचे युवा नेते जिल्हाप्रमुख विपुल उभारे, राजू साबळे आदी उपस्थित होते.
आता काल परवा 2-3 दिवसात एसटी महामंडळाचं अध्यक्षपद दिलं, मोठं अध्यक्षपद आहे आणि त्याला कॅबिनेटचा दर्जा आहे. आणि तोही पूर्वी त्या मंत्र्यांकडे संपूर्ण अधिकार असायचे, <clears throat> ते परवाच GR काढून स्वतः मुख्यमंत्री नागपूरला होते, नागपूरला फाईल मागून लगेच तिथं सही करून काल त्याचे आदेश पण पारित केले, त्याने ऑर्डर पण दिली. अजून घेतलं नाही आम्ही, कारण गेलोच नाही तिकडं. आता ते सगळे आम्ही डिस्कस करतोय. सगळ्यांचं म्हणणं आहे की साहेब जे काय आलेलं आहे ते घ्यावं, ताईच्या ह्याच्यामध्ये काय दुसऱ्या गोष्टी करू नका मंत्रिपदाच्या. त्यामुळे आता काय करत नाही आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. पण नंतर ज्यावेळेला परत निवडून येऊ तेव्हा पुन्हा एकदा दोघं जण आम्ही मंत्री असू, हाही तुम्हाला शब्द देतो. काळजी करायचं कारण नाही आहे.